नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D.B.C.Live News. मला निलेश दादा म्हणायचं असं म्हणून शिवीगाळ झाल्याचा राग मनात धरून चाकूसारख्या धारदार हत्यारांनी वार करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना कागल येथील विक्रमनगर वडवाडी येथे रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे व दोघांना अटक केली आहे. निलेश राजू सोनुले राहणार वडवाडी कागल, संतोष उर्फ बाबू संजय सोनुले राहणार सांगाऊ नाका कागल अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्यांची नावे अशी: राजेश मनोहर गोसावी व नायक शंकर गोसावी, दोघेही राहणार विक्रमनगर कागल येथील. कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार 3 दिवसापूर्वी आरोपी निलेश सोनुले व साक्षीदार अमोल गोसावी यांच्यात जोरदार वाद झाला होता. यावेळी निलेशने अमोल यास यापुढे तू मला निलेश दादा म्हणायचं असं सांगून अमोल यास शिवीगाळ केली होती. हा वाद नायक गोसावी व गोसावी समाजातील काही लोकांनी मिटवला होता. मिटवामिटवीचा राग मनात धरून निलेश मनोहर गोसावी व नायक शंकर गोसावी यांना इंडियन चौकात बोलावून जीवे मारण्याच्या उद्देशाने आरोपी निलेश व संतोष यांनी चाकूसारख्या धारदार हत्याराने वार केले. या हल्ल्यात ते दोघी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेतील पुढील तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र रोहाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कागल पोलीस करत आहेत. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा परभणी येथे एका माथेफिरूने अवमान केला आहे. त्यास तात्काळ कठोर शासन व्हावे, त्याच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे याचा सरकारने छडा लावावा. तसेच आंदोलन करतेवेळी वकील सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाल्याने पोलीस विभागाची चौकशी व्हावी. परभणी येथे घडलेल्या सर्व प्रकाराबाबत निषेध व्यक्त करत कागल शहर व कागल तालुका मागासवर्गीय संघटनेच्या वतीने तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आलं. कागल शहर व तालुक्यातील मागासवर्गीय संघटनेचे कार्यकर्ते कागल तहसील कार्यालयाच्या प्रांगणात एकत्र येत संविधानाची विटंबना करणाऱ्याचा धिक्कार करत निषेध व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी निषेधात सभाही घेण्यात आली. आपला देश संविधानाच्या आधारावर चालतो. विटंबना करणाऱ्याचं धाडस यांनी केलं त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कोणत्याही पक्षाचं संविधान बदलण्याचं धाडस केल्यास रक्ताचे पाट वाहतील असा इशारा माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी यावेळी दिला. एक है तो सेफ है असा नारा काही जण देत आहेत, पण त्यांना लक्षात ठेवावं, संविधान है तो सेफ है, बाकी सब कुछ फेक है. EVMच्या माध्यमातून संविधान संपवण्याचं काम आहे.
गृह खात्याचा दुरुपयोग केला जात आहे. आतंकवादी नक्षलवादी असल्याप्रमाणे पोलीस प्रशासन घराघरात घुसून दलितांचा अमानुष छळ करत आहेत. सोमनाथ सूर्यवंशीसारख्या निष्पाप वकिलाचा बळी या शासनाने घेतला असल्याचा आरोप करत परभणीतील दलितांच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत रक्षण करण्याची जबाबदारी सर्वांची असेल असे काहींनी निषेध सभेत बोलताना सांगितलं. यावेळी अजित कांबळे, सागर शिंदे, रुपेश वाघमारे, प्रकाश मोरे, बाबा आडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विवेक लाटे, प्रवीण कांबळे, विजय कुरणे, तुषार भास्कर आदीसह विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.